अंजन या खूप मोठ्या वाढणाऱ्या भरदार वृक्षांविषयी आज आपण आत्ता आपण बोलणार आहोत. अंजन कांचन करवंदीच्या महाराष्ट्र देशा अशा कवितेतला अंजन मात्र हा नाहीये. ती कविता लिहिली तेव्हा त्रिभाषिक मुंबई राज्य होतं, महाराष्ट्र राज्य अजून स्थापन व्हायचं होतं. आणि महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यावर वनस्पती शास्त्रज्ञांच्या असं ध्यानात आलं की विदर्भामध्ये अंजन नावाचा एक मोठा वृक्ष आहे आणि तो इतका मोठा आणि भव्य आहे की त्याचं मोठेपण मान्य करून त्यांना अंजन म्हणावं आणि सह्याद्रीतला सुंदर छोटासा मध्यम लहान लहानसा वृक्ष त्याला अंजनी म्हणावं असं ठरवण्यात आलं. त्यामुळे हा जो अंजन आपण आता पाहणार आहोत हा सह्याद्रीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजिबात उपलब्ध नाहीये आणि तो विदर्भामधल्या सातपुड्या पर्वताच्या बाजूच्या विदर्भाच्या भागामध्ये, सातपुडा पर्वताच्या पलीकडे म्हणजे उत्तरेकडे मध्य प्रदेशात आणि त्याच्याही थोडंसं उत्तरेकडे आणि थोडंसं पूर्वेकडे म्हणजे छत्तीसगड आणि बिहारपर्यंत या छोट्याशा प्रदेशात फक्त आढळणारा हा वृक्ष आहे. याला संस्कृत, हिंदी आणि मराठी तिन्ही विषयामध्ये अंजन असंच नाव आहे. इंग्रजीत त्याला नावच नाहीये. वनस्पतीशास्त्रीय नाव आहे हार्डविकिया बायनाटा. हार्डविक नावाच्या शास्त्रज्ञाच्या गौरवार्थ, स्मरणार्थ हार्डविकिया असं नाव दिलेलं आहे. आणि बायनाटा याचा अर्थ त्याची पानं द्विपर्णी आहेत, म्हणजे त्रिपर्णी द्विपर्णी असे पान असतं, तसं त्या पानाच्या दोन पर्णिका आहेत, दोन पर्णिकांनी युक्त असं संयुक्त पान आहे, म्हणून बायनाटा. बायनेट म्हणजे दोन पर्णिका असलेलं संयुक्त पान. त्याचं कुल हे कडधान्य कुल म्हणजे लेग्युमिनासी हीच फॅमिली आहे. अतिशय मजबूत, देखणा, उंच, भव्य वाढणारा, खूप मोठा बुंधा असणारा असा हा वृक्ष आहे. त्याची उंची पंधरा ते पंचवीस मीटर सहज असू शकते. त्यापेक्षा जास्त उंचीचे वृक्ष सुद्धा पाहण्यात आहेत. नागपूर शहरामध्ये हे खूप वृक्ष आहेत, म्हणजे रस्तोरस्ती पाहायला मिळतात. नागपूरच्या जपानी उद्यानामध्ये तर तीस पस्तीस मीटर उंचीचा सुद्धा एखाद दुसरा वृक्ष पाहायला मिळतो. अतिशय भव्य असा आपण पानझडी वृक्ष आहे, म्हणजे हिवाळ्यात पानं गळून गेल्यावर ओका बोका दिसतो आणि साधारणपणे मोहरण्याचा काळ त्याचा त्याच्याही आधी, पानगळ होण्याच्या सुरुवात होण्याच्या आधीच तो मोहरतो. किंबहुना मोहर आणि पानगळ हे जवळजवळ एकाच वेळी सुरू होतं असं म्हणायला हरकत नाही. मोहरण्याचा काळ त्याचा आहे ऑक्टोबर ते जानेवारी. आणि मोहर म्हणण्याचं कारण फुलं लहान असतात आणि लहान लहान तुरे असतात, फार आकर्षक नसतात, पण सगळं झाड मोहराने भरल्यावर सुंदर दिसतं. फुलं त्याची पिवळसर असतात, पिवळसर पांढुरकी अशी आणि पंचभागी म्हणजे पाच पाकळ्या, सुट्या पाच पाकळ्या आणि सुटे दहा पुकेसर, असं असं पंचभागी असं ते फुल असतं. नंतर उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला फळं फलधारणा होते, म्हणजे शेंगा असतात. शेंग शेंग बरीचशी लांब म्हणजे सात आठ सेंटीमीटर लांबीची, दोन अडीच सेंटीमीटर रुंदीची शेंग असते. पण गमतीची गोष्ट अशी की शेंगेच्या टोकाला फक्त एक चपटी बी असते आणि ह्या बाबतीत पळस वृक्षाशी त्याचं साम्य आहे. पळसाचं असंच असतं, शेंगेच्या टोकाला चपटी एक बी तशीच यामध्ये असते. आणि वेगळं वैशिष्ट्य याचं असं की फुलामध्ये जे म्हणजे पाच मी सांगितलं, पाच पाकळ्या नाहीत खरं त्या, ती निदल आहेत आणि पाकळ्या नसतातच. ह्या बाबतीत अशोक वृक्षाशी त्याचं साम्य आहे की त्याच्या फुलांना रंग प्राप्त होतो तो निदलांमुळे आणि पाकळ्या पूर्णपणे अनुपस्थितीतच असतात. याचं लाकूड अतिशय कठीण आणि भारतातल्या सर्वात जास्त कठीण आणि जड लाकडांमध्ये याचा समावेश होतो. अशा अशा प्रकारची चार पाच जातीची जी जी लाकडं आहेत त्याच्यामध्ये याचा समावेश होतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इमारतीच्या बांधकामासाठी आणि मोठा वृक्ष असल्यामुळे मोठे खांब, नंतर तुळया हे उपलब्ध होतात. त्यामुळे मंदिराच्या बांधकामासाठी, पुलांच्या बांधकामासाठी अशा सर्व दृष्टीने त्याचा उपयोग होतो. आणि पाण्यामध्ये ते लवकर कुजत नाही किंवा दमट हवेमध्ये सुद्धा लवकर खराब होत नाही. त्यामुळे पुलाचं बांधकाम, विहिरीचं बांधकाम, जिथे पाण्याचा संबंध जवळपास असतो अशा ठिकाणच्या बांधकामासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो. त्याची पानं जनावरांना चारा म्हणून उपयोगी पडतात. त्याचप्रमाणे हिरवळीचं खत म्हणून सुद्धा त्याचा शेतकरी वापर करतात. याच्यामधनं जर खोडामध्ये भोक पडलं किंवा कशामुळे तरी फट पडली, भेग पडली तर त्याच्यामधनं एक राळयुक्त तेल बाहेर द्रवतं आणि ते राळयुक्त तेल हिरवटसर रंगाचं असतं. ते औषधी पण आहे आणि अखाद्य तेल आहे, त्यामुळे कदाचित त्याचा दिव्यात जळण्यासाठी वापरण्यात उपयोग होत असेल, पण औषधी आणि अशा दृष्टीने अतिशय निर्णायक प्रकारे उपयुक्त असं हे झाड आहे. त्याच्या सालीमध्ये जो धागा, जे धागे असतात, जे फायबर असतं, त्याच्यापासून दोरखंड सुद्धा तयार करता येतो. अशा दृष्टीने त्याचं लाकूड, त्याची साल, त्याच्यामधनं स्रवणारं तेल आणि त्याची पानं ही जनावरांना चारा आणि सर्व दृष्टीने असं झाड हे उपयुक्त असं झाड आहे. अस्सल देशी आणि ज्याला कदाचित प्रदेशनिष्ठ म्हणजे एंडेमिकही म्हणता येईल, फार छोट्या प्रदेशात भारतात सुद्धा जो आढळतो असा अस्सल भारतीय वृक्ष असूनही त्याला संस्कृतमध्ये नाव नाही, निदान मला तरी अजून समजलेलं नाही. ही थोडीशी आश्चर्याचीच गोष्ट वाटते.